महाराष्ट्रीयन स्टाईल पनीर टिक्का मसाला, महाराष्ट्राच्या लोकांसाठी काहीतरी नवीन. आजची आपली रेसिपी असणार आहे महाराष्ट्रीयन स्टाईल पनीर टिक्का मसाला. आजची आपली जी रेसिपी असणार आहे ती 10 व्यक्तीकरिता असणार आहे. तर सर्वप्रथम आपण 1 लिटर दूध घेतलेलं आहे. ते दूध अतिशय सौम्य प्रकारे एकदम गुणगुण असं आपण गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत पनीर टिक्का मसाला. पॅकेटमध्ये असलेले पनीर मसाला यामध्ये टाकून देत आहोत. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. जे अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे ते व्यवस्थित लाईट लाईट प्रकारे तळून घेणार आहोत, जेणेकरून अतिशय विशिष्ट असा चविष्टदार त्याचा आपल्याला चव लागेल. व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असा गोल्डन गोल्डन आपल्या पनीरचा कलर झालेला आहे. कांद्याची पेस्ट ही व्यवस्थित तळून घेणार आहोत. ह्यामध्ये टोमॅटो प्युरी टाकून घेणार आहोत. व्यवस्थित एकजीव आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आता 2 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. अतिशय व्यवस्थितपणे आता आपल्याला हे संपूर्ण मिश्रण हलवून घ्यायचं आहे. मध्ये 1 चम्मच लाल तिखट टाकून घेणार आहोत. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण दुधामध्ये भिजू घातलेला पनीर टिक्का मसाला टाकून देणार आहोत. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि उकळी फुटलेली आहे. तर आपण आता यामध्ये पनीर टाकून घेणार आहोत. व्यवस्थित हलवायचं आहे. आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण इथे 1 चम्मच मीठ टाकलेला आहे. आपली भाजी इथे पूर्णत्वास जात आहे. इकडे आपण तडक्यासाठी आता तयारी करणार आहोत, घेणार आहोत. घ्यायची.
तर आपली महाराष्ट्रीयन स्टाईल पनीर टिक्का मसाला भाजी रेडी आहे. सर्वांनी एकदा नक्की ट्राय करा.